दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Khanapur तालुक्यातील माधळमुठी सोसायटीच्या चेअरमनपदी अधिकराव भारते यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सचिव बाबर यांनी सहाय्यक म्हणून काम केले. सोसायटीत शंकर सावंत यांनी चेअरमन पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झाले होते. चेअरमन पदासाठी भारते यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची निवड बिनविरोध झाल्याचे घोषित करण्यात आले. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी गुलाबाची उधळण करीत जल्लोष केला. नूतन चेअरमन अधिकराव भारते यांचा सत्कार खानापूर तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती किसनराव सावंत यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सहकार बोर्डाचे संचालक भास्कर पवार, माजी चेअरमन सुखदेव भारते, माजी उपसरपंच सूर्याजी कणसे, यशवंत सावंत, व्हाईस चेअरमन धनाजी चिंचणकर, रामदास माळी, पांडुरंग भगत, विष्णू माळी, दशरथ सावंत, तानाजी भारते, संजय सावंत, भीमराव भारते, श्रीरंग चिंचणकर, धनाजी भारते, विजय भारते यांसह सभासद व ग्रामस्थ उपस्थित होते. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.